मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. तर आता ह्याचं काय चाललंय ते बघा. सिद्धांतचं बघा, कंपासवर खेळतोय आणि आहे उद्या एक्झाम, उद्या आहे त्याचा इंग्लिशचा पेपर आणि तो काय करतोय बघा.
कम्प्युटर. कॅम्प्युटर आहे.
कंपासला त्याने कॅम्प्युटर बनवली आहे. काय करतोय बघा. रायटिंगचा पहिलाच पेपर आहे इंग्लिशचा आणि काय करतोय बघा तो इथे बसून. त्याचे क्वेश्चन आन्सर मी घेते आणि तो काय करतोय बघा. कंपास बघा सिद्धांतची. आता दाखव रे, कंपासमध्ये काय काय भरले तू
झाला.
बघा.
व्हिडिओ तर एक.
ही कंपास आहे त्याची का टिफिन आहे हे तुम्ही सांगा मला. एवढी मोठी कंपास आहे त्याची स्पायडरमॅनची, केवढी मोठी बघा कंपास आणि डबलची कंपास आहे त्याची सिद्धांतची. आणि ही कंपास घेऊन नुसता खेळत असतो. उद्या पेपर आहे त्याचा. हां, आणि हसतो बघा. हां, तर म्हटले आता चला छोटासा एक मिनी ब्लॉग बनवे आपण म्हटली. एक्झाम आहे त्याची आणि तो काय करतोय बघा म्हणून म्हटली. हां, कंपास बघा मध्ये, कंपासमध्ये बघा त्याच्या काय काय भरलं त्याने. अरे बघू तुझ्या कंपासमध्ये काय काय भरलंय तू, दाखव मला.
इथं पेन्स आहेत, इथं पेन्सिल आहेत, इथं लीड पेन्सिल आहे. इथं बटन दाबून इथं पैसे ठेवू शकतो. इथं खडू खडू ठेवू शकतो. इथं पण दोन बटन आहे. इथं पण सामान ठेवू शकतो. इथं मी मॅग्नेट्स ठेवलेत आणि इथं पण आहे. शॉर्पनर पडला. आणि मागे एक बॅगमध्ये.
बघा एका कंपासला किती कप्पे आहेत. ती कंपास वाटते का? नाही, तो टिफिन वाटते आपल्याला, जेवणाचा डबा वाटते. पण ही कंपास बघा किती कप्पे आहेत त्या कंपासला. इथे काय बघा, आई टिपते खाली बसून बसून लादीवर काहीतरी टिपते तिथे आई लादीवर बसून बसून.
टिपते काहीतरी, असं गोळा करते आई बसून बसून आतल्या रूममध्ये जाऊन. बघा, काहीतरी सांडला नाही ते उचलते तिथे बसून ती. बघितलं ना कंपास आता त्याची किती कप्प्याची आहे ती तुम्ही. तर चला, आपण असाच एक छोटासा मिनी ब्लॉग बनवलेला. तर चला बाय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.